सोलापुरात काँग्रेस सक्रिय तर भाजप आणि इतर पक्ष सध्या सुस्त असून लोकसभा उमेदवार निवडीचं पारडं सध्या तरी काँग्रेसच्याच बाजूने असल्याचं दिसून येत आहे.
सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा बहुभाषिकांचा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. एकेकाळी टॉवेल व चादर कारखानदारीमुळे मोठी आर्थिक उलाढाल करणारं शहर म्हणून ओळख अशी सोलापूरची होती. मात्र सध्या सोलापूर शहर बंद पडलेल्या कारखानदारी व रखडलेल्या विकास कामामुळे बेरोजगारीचं शहर म्हणून परिचित झालंय. मात्र या शहराला विकासाची दिशा देणारा चेहरा मात्र अजूनपर्यंत स्थिरावताना कधी दिसलेला नाही. या हुतात्म्यांच्या नगरीत राजकारणातील अनेक बदल पाहायला मिळालेत. सतत नाविन्य व बदलाचा ध्यास असणारे सोलापूरकर कोणा एका व्यक्तीच्या अगर प्रवाहाच्या गुंत्यात अडकलेले कधी दिसलेच नाहीत. एका बाजूला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे अशी साद घालणारे अक्कलकोटचे स्वामी समर्थ, तर दुसऱ्या टोकाला चंद्रभागेच्या तीरी वैष्णवांचा मेळा भरवणारा दीन दुबळ्यांचा देव पांडुरंग, तर मध्ये हृदयात कानडी गूच करणारा श्री सिद्धारामेश्वर अशा सात्विक वातावरणासह साहित्यिकांची जत्रा व एकतेचा संदेश देणारी गड्डा यात्रा भरवून समतेची बूज राखणारा सोलापूर लोकसभा मतदारसंघ गेली दोन टर्म आरक्षित असताना देखील राज्यात व देशात नेहमीच चर्चेत राहिला आहे. या मतदारसंघाची रचना मोठी रंजक स्वरूपाची आहे. या मतदारसंघावर प्रामुख्यानं मराठा, तेलुगू भाषिक, लिंगायत, मुस्लिम, धनगर व इतर ओबीसी समाजाचं मोठं प्राबल्य आहे. या मतदारसंघावर माजी केंद्रीय मंत्री व काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांनी कायम स्वतःचा दबदबा ठेवला खरा, पण सन दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत तो पुरता उसरून गेला. केंद्रीय मंत्री असताना व सोलापूरच्या प्रत्येक प्रश्नाची जाणीव असताना देखील सन दोन हजार चौदामध्ये भाजपचे ॲडव्होकेट शरद बनसोडे या नवख्या उमेदवारानं शिंदे यांना आसमान दाखवलं. तो पराभवाचा घाव जिल्ह्यातील काँग्रेस नेते व कार्यकर्त्यांना भलताच जिवारी लागला आहे. ती पराभवाची सल भरून काढण्याकरता काँग्रेसची सगळी ताकद सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत एकवटताना दिसते आहे. सर्वांना एकाच धाग्यात गुंफणारे सदाबहार हसतमुख नेते सुशीलकुमार शिंदे हे काँग्रेस आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. पहिल्याच यादीत त्यांची उमेदवारी हायकमांडनं जाहीर केली, तर दुसऱ्या बाजूला मठाधिपती डॉक्टर शिवाचार्य स्वामीजी, डॉक्टर अमर साबळे व विद्यमान खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे हे त्रिकूट भाजपचं कमळ हाती घेण्यासाठी प्रयत्नाची शिकस्त करताना दिसत आहेत. तर मुस्लिम, दीन, दलितांना वंचित आघाडीच्या माध्यमातून एकत्र होत स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याच्या प्रयत्नाला ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर लागले असल्याचे दिसत आहे. यामुळे सोलापूरचं तापमान चाळीशी गाठत असताना राजकारणाचाही पारा चांगलाच चढू लागला आहे.
संभाव्य उमेदवारांनी अधिकृत उमेदवारी घोषित होण्यापूर्वीच जनमनाची चाचपणी सुरू केली आहे. काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांनी पांडुरंगाचा आशीर्वाद घेत जिल्ह्यातील धुरंधर नेते माजी आमदार सुधाकर पंत परिचारकांच्या वाड्यातून तर तब्येतीची विचारपूस करण्याचं कारण पुढे करीत भाजपचे संभाव्य उमेदवार शिवसेना जिल्हाप्रमुख महेश कोठे यांच्या राधाकृष्ण निवासस्थानातून व्यूहरचना आखण्यास सुरुवात केली आहे. दुसरीकडे भाजपकडून संभाव्य उमेदवाराच्या यादीत आघाडीवर असलेले गौडगावचे मठाधिपती डॉक्टर शिवाचार्य स्वामीजी यांनी आपल्या शिष्यांसह भाजपाचे राज्यातील हायकमांड दस्तुरखुद्द मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनाच गळ घातली. याचा चांगलाच धसका विद्यमान खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनी घेतला व स्वामीजींची राजकीय एंट्री रोखण्यासाठी वकिलीपणा कामाला लावीत जातीच्या दाखल्यावर आक्षेप घेत आगपाखड सुरू केली. शिवाय स्वयंघोषित उमेदवारी जाहीर करून मतदारसंघावर पुन्हा एकदा दावा ठोकला आहे. त्यामुळे भाजपमधील त्रिकुटामध्ये चाललेली जीवघेणी रस्सीखेच तसंच ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांपासून अगदीच वंचित असलेली दलित व मुस्लिम कार्यकर्त्यांची फळी काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदेंना बळ देणारी ठरते आहे. शिवाय माननीय सुशीलकुमारजी शिंदे आपल्या प्रगल्भ राजकीय अनुभवाचा अगदी मुत्सद्देपणे वापर करीत विजयाचा मार्ग सुकर करताना दिसत आहेत. त्याला सोलापूर शहर मध्य मतदारसंघातील लोकप्रिय आमदार प्रणितीताई शिंदे या काँग्रेसमधील विखुरलेली युवाशक्ती शिस्तबद्ध पद्धतीने कामाला लावत असल्याचे दिसत आहे. त्यामुळं काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीमध्ये कमालीचा उत्साह संचारला आहे. त्यामुळं संपूर्ण देशभरासह राज्यात जरी मोदींचा करिश्मा दिसत असला तरी डॉक्टर शिवाचार्य स्वामीजींची सुरू असलेली दिशाहीन धडपड, सोलापूरकरांकरता उपरे असलेल्या डॉक्टर अमर साबळे यांची व्यर्थ बाष्कळ बडबड, तर पक्षांतर्गत कलहाने ग्रासलेल्या विद्यमान खासदार शरद बनसोडे यांची आगपाखड, तर सोलापूरकरांपासून कोसोदूर असलेले वंचित ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा विचार केला तर या खेपेला भाजपचं कमळ चिखलात, वंचितांचा आवाज गुलदस्त्यात, तर काँग्रेसचा हात वरचढ ठरताना दिसणार आहे, एवढं मात्र नक्की.